sakali या गावात चौधरीवाडा भागात घरफोडी झाली. अज्ञात चोरट्याने घरातून कपाटात ठेवलेले 55,000 रुपये लांबवले. हा प्रकार दिनांक 24 september बुधवार रोजी उघडकीस आला होता. तेव्हा या प्रकरणी yawal पोलीस ठाण्यात बुधवार दिनांक 24 september रोजी रात्री gunha दाखल करण्यात आला. दरम्यान पोलिसांनी अवघ्या 24 तासात या गुन्ह्यात sakali गावातून एका संशयिताला गुरुवार दिनांक 25 september रोजी सकाळी 10 वाजता अटक केली आहे. दरम्यान त्याला आता दुपारी न्यायालयात हजर केले जाणार आहे. sakali या गावात रुपाली रमेश महाजन वय 32 वर्ष ही महिला राहते. सदर महिलेच्या घरात अज्ञात व्यक्तीने प्रवेश केला आणि कपाटातून 55,000 रुपयाची रोकड चोरी केली. हा प्रकार दिनांक 24 september बुधवार रोजी उघडकीस आल्यानंतर yawal पोलीस ठाण्यात सदर महिलेच्या फिर्यादीवरून gunha दाखल करण्यात आला. तेव्हा gunha दाखल झाल्यानंतर पोलीस निरीक्षक रंगनाथ धारबळे, सहाय्यक फौजदार अर्जुन सोनवणे यांनी या गुन्ह्याचा तपास करीत संशयित म्हणून महेंद्र गोकुळ बडगुजर राहणार sakali याला अटक केली आहे. आता त्याला न्यायालयात हजर केले जाणार आहे. तर या गुन्ह्याचा तपास yawalचे पोलीस निरीक्षक रंगनाथ धारबळे यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक फौजदार अर्जुन सोनवणे करीत आहे. बातमी आवडली तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला ऑन करा. yawal शहरात प्रथमच डॉक्टर स्वप्नील डी खैरनार यांचे मॉडर्न होमिओपॅथिक क्लिनिक सुरू झालेले आहे. डॉक्टर खैरनार यांना होमिओपॅथीमध्ये 10 वर्षाचा दीर्घ अनुभव आहे. त्यांनी होमिओपॅथीने हजारो रुग्ण बरे केलेले आहेत. होमिओपॅथीमध्ये पेशंटला आजाराविषयी काय वाटते, पेशंटची भीती, चिंता, त्याला असणारा त्रास व त्या त्रासामुळे त्याच्या दैनंदिनी जीवनामध्ये येणाऱ्या अडचणी त्या समजून घेऊन योग्य उपचार ते करतात. डॉक्टर खैरनार यांना धुळे येथे एका नामांकित हॉस्पिटलमध्ये त्वचा रोगाविषयी देखील 10 वर्षाचा दीर्घ अनुभव आहे. होमिओपॅथीचा कुणालाच साईड इफेक्ट होत नसल्यामुळे व होमिओपॅथीने कुठलाही आजार मुळासकट बरा होत असल्याने जग होमिओपॅथीच्या दिशेने वाटचाल करत आहे. आजच्या काळाची आणि येणाऱ्या काळाची गरज ओळखून yawal शहरातील कृषी उत्पन्न बाजार समितीच्या व्यापारी संकुलात वरील मजल्यावर मॉडर्न होमिओपॅथिक क्लिनिक सुरू झाले आहे. तेव्हा या ठिकाणी अपॉइंटमेंट घेण्याची वेळ दररोज सकाळी 8 ते 12 आहे. तेव्हा एक वेळ अवश्य भेट द्या मॉडर्न होमिओपॅथिक क्लिनिकला आणि आपला आजार मुळासकट संपवून टाका.